गोंधळ मांडीला.
हे आहे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात असलेल्या भावी निमगाव गावातील श्री रेणुकामाता मंदिर. शेवगाव पासून साधारण अठरा किलोमीटर अंतरावर रेणुका मातेचं हे जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या आत गेल्यावर मुख्य गाभाऱ्यात श्री रेणुका मातेची अतिशय मोठी व प्रसन्न मूर्ती नजरेस पडते. इथं देवीचं दर्शन घेऊन मन अगदी भारावून जातं. मंदिराचा कळस उंच व आकर्षक असून त्यावर देवी देवतांच्या व पशुपक्ष्यांच्या मूर्त्या आहेत. कळसाभोवती नागाचा वेढा व आकर्षक नागफणा देखील आहे. मंदिरासमोर दीपमाळ आहे. इथं महादेवाचं देखील मंदिर आहे व समोरच नंदीची दगडी मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात पुरातन बारव आहे. हेमाडपंथी शैलीतील या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला होता, असं सांगितलं जातं. दरवर्षी चैत्र पौर्णिमेला इथं देवीची यात्रा भरते. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी ही जगदंबा माता भाविकांचं श्रद्धास्थान आहे.
धरिला धरिला आईचा देव्हारा.